ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत बामणी गावात महिलांचा ठाम पुढाकार. दारूच्या धिंगाण्याला महिलांचा जाहीर विरोध. ग्रामसभेत एकमताने दारूबंदीचा ठराव. शिक्षा नाही तर समुपदेशन व मोफत औषधोपचाराची सुविधा. व्यसनमुक्तीची वाटचाल सुरू. या मोहिमेत पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली बिलोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल भोसले, उपनिरीक्षक शिवराज लोखंडे व कार्यकर्ते कमलाकर जमदडे यांचे विशेष मार्गदर्शन. दुर्गा व्यसनमुक्ती समितीला पोलीस ठाण्यात वेळोवेळी माहिती देण्याचे आवाहन. बामणी गाव समाजासमोर ठरले दारूमुक्तीचे आदर्श गाव. व्यसनमुक्तीसाठी संपर्क पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस ठाणे बिलोली, सामाजिक कार्यकर्ते कमलाकर जमदडे. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.